मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
आगामी कुंभमेळ्यानिमित्ताने सातपूर अंबड लिंक रोड, एक्सलो पॉईंट आणि परिसरामधील रस्ते, ड्रेनेज, स्वच्छता, पथदीप आणि विविध प्रश्नी आयुक्त मनीषा खत्री आणि अतिक्रमण विभागाच्या उपायुक्त डॉ.संगीता नांदुरकर आणि महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी केली. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर ही पाहणी करण्यात आली.
त्यामुळे मला आत्ता
या बाबतीत ज्याची काही प्रॉब्लेम असेल तर आता त्याला करायला सांगा.
हो.
ते पण काय तुझं काय तुम्हाला नाही माहीत का?
मॅडम, युटिलिटीच आपल्या इथं MIDC जे ड्रेनेज करणार आहे त्यांचं घेतलं आपण क्रॉसिंग. त्यांना क्रॉसिंग आपण म्हणजे आपल्या कामाचं.
आता काय करणार?
आता आपण फक्त क्रॉसिंग घेऊन ठेवतो, करून ठेवतो आपण, करून ठेवतो जेणेकरून आपल्या याच्यात करून ठेवतो आपण, त्याच्यासाठी थांबणार नाही. आणि सर्व्हिस पाईप आपण टाकतो, विदाऊट 30 मीटरला टाकतो.
MSEDCLचं काही काम आहे का?
MSCचे दोन पोल.
एस्टिमेट वगैरे करून एस्टिमेट कोण करणार? केला काय?
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.